वणी शहरातील फाले लेआउटमधील घराचा दरवाजा तोडून चोरट्यांनी घरातून रोख रक्कम लंपास करून मौल्यवान वस्तू घेऊन पोबारा केला आहे. प्रसंगी शेजारच्या युवकासोबत चोरांची झटापट झाल्याची घटना मंगळवारच्या रात्री अडीच वाजताच्या सुमारास घडली. एका पाठोपाठ एक चोरीच्या घटना वणी शहरात घडताना दिसत आहे आणि चोरांपुढे पोलीस हतबल झाल्याचे चित्र दिसत आहे. फाले लेआउटमधील राजीव दादाजी झाडे हे मंगळवारी सायंकाळी साडेसहा वाजताचे सुमारास बहिणीला सासरी सोडण्याकरिता परिवारासह चंद्रपूरला गेले होते. घरी झोपण्यासाठी त्यांनी लगतच्या जैन लेआउटमधील मावसभाऊ रोमल दौलत बोबडे याला सांगितले होते. रोमल रात्री सव्वा दोन वाजताचे सुमारास राजीव झाडे यांचे घरी झोपण्यासाठी दारावर येताच घरातून चोरटे बाहेर पडले. यात रोमलसोबत चोरट्यांची झटापट झाली आणि चोरट्यांनी लाखो रुपयाचा ऐवज घेऊन पोबारा केला. या घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस व उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश किंद्रे घटनास्थळी दाखल झाले. पुढील तपास वणी पोलीस करीत आहे. झाडे यांच्या घरातील कपाटात पाच तोळे सोन्याचे दागिने, यात चार तोळे वजनाची पोत, पंधरा ग्रॅम वजनाचा गोफ, दोन ग्रॅम वजनाचे रिंग, तीन ग्रॅम वजनाची अंगठी व पासष्ट हजार रुपये रोख ठेवली होती. घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला व घरात असलेल्या संपूर्ण कपाटामधील साहित्याची नासधूस केली. लाखो रुपयाचा ऐवज लंपास केला. आता चोरांनी पोलिसांपुढे मोठे आव्हान उभे केले आहे.